नमस्कार, गौरव प्रकाशनमध्ये आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी. बौद्ध समाजाद्वारे पाचवी एकदिवसीय धम्मसंगीती संपन्न होणार. बौद्ध समाजामध्ये संस्कार, सण उत्सव आणि भाषिक शुद्धतेबाबत एकसमानता निर्माण व्हावी या उद्देशानं बौद्ध समाजाद्वारे पाचवी एकदिवसीय धम्मसंगीती आयोजित करण्यात आली आहे. ही धम्मसंगीती रविवार दिनांक 8 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 9:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस्कार भवन, भीम टेकडी, अमरावती येथे संपन्न होणार आहे. या धम्मसंगीतीत बौद्ध संस्कार विधींमध्ये सर्वत्र साम्यता कशी आणता येईल, बौद्ध सण कोणते आहेत व ते कसे साजरे करावेत, ब्राह्मणी शब्दांच्या ऐवजी बौद्ध सांस्कृतिक शब्दावली कशी विकसित करता येईल या महत्त्वपूर्ण विषयांवर सखोल चर्चा व मार्गदर्शन करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय नरेंद्र तेजाळे, पूर्व धम्मसंगीती आयोजक, नाशिक यांच्या हस्ते होणार आहे. अध्यक्षीय मंडळामध्ये भीमपुत्र टेक्सास दादा गायकवाड, पुणे, प्राचार्य राजेंद्र भालशंकर, नाशिक, माननीय विजयकुमार जांभूळकर, चंद्रपूर, माननीय अशोक सरस्वती बौद्ध, नागपूर, प्राध्यापक भारत शिरसाट, छत्रपती संभाजीनगर आणि धम्मचारी असंगप्रिय, अमरावती यांचा समावेश आहे. याशिवाय माननीय राहुल खांडेकर, पुणे, माननीय सुरेश त्रिभुवन, मुंबई, तसेच माननीय भंते आर्यसारीपुत्त स्थवीर, अमरावती हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहणार आहेत. या धम्मसंगीतीचे मुख्य निमंत्रक प्राध्यापक डॉक्टर रवींद्र मुंद्रे, अमरावती असून बौद्ध समाजातील सर्व उपासक, उपासिका, अभ्यासक व विचारवंतांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या वैचारिक पर्वाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आले आहे. आपणास गौरव प्रकाशनची ही बातमी कशी वाटली, कमेंटमध्ये अवश्य लिहा. गौरव प्रकाशन चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.